नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नाना म्हणत असतो, तात्या तू हे काय बरं केलं नाहीस बघ. मामांना त्या अक्काकडे घेऊन गेलंस आणि इथं सर्व कामं आता लागले आहेत आमासने. तो अक्काला इकडे बोलवायला काय झालं होतं? आणि मामा कसं बी हे काम केलंच असतं की तो अक्काचा विषयच काढायला नको होतंस. मामा मेंढरांना बरं केलं असतं. तात्या म्हणतो, अरे मग इतके दिवस का नाही केलं? ते मामांना जमना झालं आहे म्हणून तर मामाने केलेलं नाहीत. त्यावर नाना म्हणतो, अरे असं काही बी म्हणू नको, मामांना सर्व काम जमतंय, पण काहीतरी कारण असेल म्हणून मामा करत नाही आहेत ते. पण मामा नक्की केलं असतं. मामा म्हणजे देव आहे देव, आणि लोकांचं सुद्धा भलं करतात, सर्वांचं कल्याण करतात मामा. आणि मेंढरांना सुद्धा बरं केलं असतं ते, पण काहीतरी कारण असेल म्हणून करत नाही आहेत. तात्या सांगू लागतो, अरे देव आहेत मामा, तर मेंढरासनी का बरं करत नाहीत? मग करा पाहिजे होते आत्तापर्यंत, मग अक्काकडे का आले बरं? आपल्याला काहीही पर्याय नाही आता, अक्का एकच आहे आणि ती वाचवेल मेंढरासनी. तू बघच आता कसे करल ते काम. नाना म्हणतो, बरं ठीक आहे, तुझं जे काही असेल ते सांग अक्कासने आणि लवकरात लवकर मामांच्या मेंढरासनी बरं करायला सांग. तात्या म्हणतो, अरे होय, आता एक उतारा केला म्हणजे सर्व मेंढरं बरं होतील बघ. नाना म्हणतो, बरं ठीक आहे, जे काही असेल ते अक्कांना सांग लवकरात लवकर मेंढरं बरा करायला, आणि बघूया उतारा केल्यावरती काय होईल ते उद्या ठरवू. तात्या सांगू लागतो, अरे अक्कानं जे काम हाती घेतलं आहे ते पूर्ण होतंयच, तू काळजी करू नकोस, तू बघ उद्याच्याला काय होतंय. एक उतारा केला म्हणजे मेंढरं सर्व बरं होतील की नाही बघ. तात्या सांगू लागतो, बरं जे काही असेल ते चांगलंच आहे, मग उद्याच्याला बघू काय होतंय ते. पुढे आपण पाहतो सकाळ होते. तात्या सर्वांना सांगत असतो, अरे आता अक्का येणार आहे, तुम्ही तयारी लागला नाहीत का? आणि तळावर जायचं आहे आपल्याला, असे तो सर्वांना सांगू लागतो. तर विचारू लागतात, कसं काय आणि काय झालं? तात्या सांगू लागतो, अरे मामांची मेंढरं बरं नाहीत, त्यांना बरं करणार आहे आता अक्का, त्यासाठी येत आहे तळावर, त्यासाठी सर्वांनीच जाऊया तिथे, बघूया अक्का उतारा करणार आहे. आणि आता उतारा केलं की सर्व मेंढरं बरं होतील बघ, आणि ते काम मामांना जमलेलं नाही. त्यातला एक जण म्हणतो, अरे मामांना काम जमत नाही असं कोठे आहे, सर्व काम जमतं मामासने, काहीतरी कारण असेल म्हणून केलेलं नाही मामाने. तात्या सांगू लागतो, अरे मामांची मेंढरं आजारी आहेत आणि मरतसुद्धा आहेत, मग आतापर्यंत मामाने करा पाहिजे होतं, बरं का नाही बरं केलं अजून? आता ते अक्काकडे आले होते मदतीसाठी, आता अक्का काहीतरी करणार आणि बरं करणार.
तात्याची पत्नीसुद्धा सांगू लागते, अहो होय, मामांना ते काम जमलं नाही आणि मेंढरं आता मरतसुद्धा आहेत आणि काही मेंढरं अजून आजारी आहेत, मग आता काहीतरी करायला पाहिजे म्हणून अक्कांकडे गेलो होतो. अक्का आता ते काम करेलच आपलं, आता उतारा करणार आहेत, त्यासाठी सर्व लोक चला तळावरती जाऊ, आपण पाहूया काय होतं या ते. आणि हे काम झालं म्हणजे सर्वांना समजेल की अक्का कोण आहेत ते. इकडे आपण पाहतो तळावरचे सेवेकर मामासनी म्हणत असतात, मामा आपणच काहीतरी केलं असतं हे आणि तुम्हीसुद्धा मेंढरासनी बरं करू शकला असता, पण का करत नाही काही समजत नाही आहे. आणि अक्कांकडे जायची काहीसुद्धा गरज नव्हती आणि ती येऊन आता इथे मेंढरं बरं करणार हे काही आमासनी पटत नाही आहे. मामा काय करायचं तुम्ही सांगा. मामा सांगू लागतात, अरे आता अक्का येत आहे ना, मग येऊ दे की, तिला तिचं काम करू दे, काय करत्या बघू आपण बी. आणि तुम्ही आता इथून निघा आणि जे काही कामं आहेत ते करा, जावा जावा इथून निघा आधी. सेवेकर म्हणू लागतात, मामा तुम्हीच केला असतं तर बरं झालं असतं सर्व हे, अक्का काय करणार आता येऊन. मामा सांगू लागतात, अरे तिच्या पद्धतीनं तिला काम करू द्या, मेंढरं ती बरं करतो म्हणले आहे म्हणल्यावर करू दे, चांगलंच आहे मेंढरं बरं झाली तर. मामा सोन्याबद्दल विचारू लागतात. नाना सांगू लागतो, मामा मी सोन्याचं सांगितलं आहे, आता घेऊनच येईल. आणि ते सोनारसुद्धा बोलला आहे, पैक्याचं नंतर बघू काय असेल ते, मामाचं काम आहे म्हटल्यावर पहिला सोनं घेऊन जा. मामा म्हणतात, अरे अक्का जिथं असताना मामावरती अजून विश्वास आहे की मग लोकांचं. सर्वजण म्हणतात, होय मामा, विश्वास तर असणारच की मग, मामा तुमच्यावरती विश्वास सर्वांचाच आहे. मामा सांगू लागतात, चांगला आहे मग, चांगला आहे. इकडे आपण पाहतो अक्का देवीची पूजा करत असते, सर्व लोक तिथे थांबलेले असतात. तात्या व तात्याची पत्नी सांगू लागतात, अक्का आपल्याला तिकडे जायचं आहे, आज उतारा करायचा आहे. इकडे अक्का देवीला म्हणत असते, देवी आई आतापर्यंत सर्व कामं झाले आहेत, आता हे सुद्धा काम होऊ दे. तू इथे आहेस, तुझा इथं ठाण आहे हे सर्वांना माहीत होऊ दे आणि आजचं काम पूर्ण होऊ दे. असे बोलून अक्का आता तळावरती जायला निघतात. ते सर्व लोक तळावर येतात. तळावरती येऊन विचारू लागतात, जे काही सांगितलं होतं ते सर्व आणलं आहे की नाही? नाना सांगू लागतो, हो हो, तुम्ही जे काही सांगितलं होतं ते सर्व मी आणलेलं आहे. पुढे आपण पाहतो अक्का सर्व मेंढरांवरती भंडारा फेकून म्हणते की सर्व मेंढरांना बरं होऊ दे. हे काम झाल्यानंतर अक्का सांगू लागते, आता उतारा काढून झालेला आहे. इकडे तात्या सर्वांना सांगू लागतो, आता सर्व मेंढरं बरं होतील बघ.
आता अक्काना उतारा काढला आहे म्हणल्यावर सर्व मेंढरं चांगले होतील, बरं होतील. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.